नमस्कार मित्रांनो मित्रांनो lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्य पुन्हा एकदा चिडलेली आहे. इकडे मात्र आता केक कापण्यासाठी तयारी चालू चालू असते. जीवा आणि नंदिनी मिळून केक कापतात, तेव्हा मात्र दोघेही जण एकमेकांना केक भरवतात आणि का इकडे काव्याला खूप राग येत असतो. जीवा स्वतःहून नंदिनीला केक भरवतो, त्यामुळे काव्याला राग येतो. आता नंदिनी सुद्धा जीवाला केक भरवते. आता दुसरीकडे मात्र मात्र काव्य आणि पार्थचा केक कापायची बारी येते. तेव्हा असा जीवा म्हणतो की पटकन केक कापा, मी तुमचा एक छान पिक्चर क्लिक करतो, कारण कसं आहे ना, यापुढे मिथुन काकाला ए आयच्या मदतीने तुम्हाला स्माईल करायची गरज पडणार नाही. त्यामुळे आता काव्य अजून त्याच्याकडे बघू रागाने बघू लागते. पुढे आता जीवा म्हणतो की कापा ना केक मिसेस मिसेस पार्थ देशमुख असं म्हणू लागते. पण मग काव्याला अजूनच राग येतो. आता तिथे आत्या वसू आत्या असते. वसू आत्या म्हणते की भरव ना पार्थला केक. आता काव्या म्हणते की धरा, तुम्हाला खायचा आहे ना केक, खा. आता लगेच ती त्यांच्या तोंडात केक कोंबून देते. आता केक कोंबल्यानंतर आता सगळ्यांना राग येतो. आता नंदिनी देखील खूप चिडते. नंदिनी म्हणते काय आहे काव्य हे तुझं असं वागणं, असं वागणं बरोबर शोभतं का तुला? प्लीज असं वागू नको काव्या, सगळे मोठ्यांचा सगळ्यांची माफी माग असं म्हणत असते. तर आता काव्य म्हणते की मी नाही मागणार माफी. तर आता नंदिनी म्हणते की प्लीज तू असं वागू नको काव्या, तू कायमच सगळ्यांना हर्ट करत असते, प्लीज असं करू नको. पण आता काव्या काही ऐकायला तयार नसते. आता नंदिनी म्हणते की नंदिनी काव्यावर हात उचलते. आता काव्या मग कशी माहिती तडक फडक. नंदिनी म्हणते पार्थची माफी मागतो, पार्थसोबत असं वागू वागू शकत नाही वगैरे वगैरे. तर आता ही आपली लाडकी काव्या म्हणते की आम्ही नवरा बायको बघून घेऊ आमचं काय करायचं, तू आमच्यामध्ये पडू नको. आता काव्याने सगळ्यांसमोर पार्थ हा माझा नवरा आहे हे कबूल केल्यामुळे सगळेजण खूप हॅपी आहे, सगळेजण खूप आनंदी आहे आणि सगळ्यांना खूप आनंद झालाय. आता पार्थ देखील गालातल्या गालात हसतो आणि का नंदिनी देखील गालातल्या गालात हसते आणि सगळ्या फॅमिलीला देखील आनंद झालेला असतो, कारण की नकळत का होईना काव्याने पार्थचा नवरा म्हणून स्वीकार केलेला असतो.